नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं सकाळ सकाळ स्वागत करतो. साईमय सकाळ मित्रांनो. आजचा दिवस म्हणजे उत्साहाचा आणि जल्लोषाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे मित्रांनो. तंबेलवरनं तुम्हाला कळालं असेल आज आपण चाललो आहे ते म्हणजे Xpert Govinda खेळायला. 8 थरांचा मानकरी गोरेगावचा राजा जय मल्हार गोविंदा पथक आज एक स्पर्धा खेळायला चाललेला आहे आणि खरंच खूप मजा येणार आहे स्पर्धा खेळायला, खूप धमाल येणार आहे स्पर्धा खेळायला, कारण का Xpert Govinda पथक हे मीरा भाईंदरमध्ये एक सुंदर अशी स्पर्धा ठेवलेली आहे. तर आपली बस आता निघालेली आहे. बसची तुम्हाला माहिती दिली मी, बस क्रमांक 1, बस क्रमांक 2 तुम्हाला दाखवतो लवकरच. तर खरंच खूप धमाल आहे ना आजचा जल्लोष, आजचा उत्साह खूप वेगळा असणार आहे, खूप धमाकेदार असणार आहे. तर चला डायरेक्ट भेटूया आपला बस क्रमांक 1 आणि बस क्रमांक 2मध्ये मुलं आपली बसलेली आहे, खूप गर्दी झालेली आहे सध्या. तर रेनकोटवरनं पाऊस खूप पडतो त्याच्यामुळे बस करावी लागलेली आहे. तर चला भेटूया डायरेक्ट. साईराम. बस क्रमांक 1 आहे मित्रांनो, ज्या मला गोविंदा पथक तुम्हाला सांगितलं म्हणून Xpert गोविंदाला निघाले. आता बसमध्ये जल्लोष काय तुम्हाला कळेल, पूर्ण बस भरलेली आहे. तो ओरडायला सुरुवात करतील सर्व. हा जोश आहे सर्वांचा, हा बघा, हा सर्वांचा जोश आहे. सर्वजण Xpert गोविंदाला निघालेले आहे सर्वांना. तर बस क्रमांक 1 भरलेले आहे. आता बस क्रमांक 2 मध्ये जाऊ आपण. आणि आज आपल्या भावाचा वाढदिवस देखील आहे, तर वाढदिवसाच्या भाऊ तुला साईमय शुभेच्छा. Happy birthday, happy birthday, happy birthday. So चला बस क्रमांक 2 मध्ये जाऊन भेटूया आता. बस क्रमांक 2 आहे. बस क्रमांक 1 तुम्हाला दाखवलं, जय मल्हार गोविंदा पथक आता निघालेला, सज्ज झालेला आपल्या. तर आतमध्ये बसमध्ये काय गोंधळ चाललाय तुम्हाला दाखवतो. तर आपला पूर्ण जय मल्हार गोविंदा पथक निघालाय, गोंधळ बघू शकता सर्वांचा, क्या बात आहे. सो पूर्ण फॅमिली आता आपण निघालेलो आहे Xpert Govinda खेळायला. आता सर्व बस पूर्ण फुल झालेली आहे. तर सर्व मित्रांनो येणार ना आपण जिंकून? चला साईराम साईराम. बस क्रमांक 1 निघालेला आहे आपले आणि उत्साह बघा पोरांचा. साईराम साईराम. तो एक बस आपली प्रस्थान झालेली आहे पुढे आता. आणि खरं पोरांमध्ये खूप जल्लोष आहे, खूप उत्साह आहे पोरांमध्ये. हाच उत्साह येताना आमच्यासोबत असणार आहे. तो खरंच धमाकेदार असं मजा करत जाऊ, मजा करत येऊ. चला साईराम साईराम. Xpert Govinda Mira भाईंदरला आता पोचलेला आहे मित्रांनो आणि खूप सुंदर अशी तयारी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. सर्व गोविंदा पथकांचं इथं आगमन झालेलं आहे. म्हणजे पाऊसच एवढा पडतोय की तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी वगैरे जमा झालेलं आहे.
अनाउन्समेंट वगैरे चालू आहे आणि या साईडला दहीहंडी सजवण्याचं काम चालू आहे.
जो गोविंद आहे त्यांचं थोडंसं मनोरंजन होणं गरजेचं आहे.
इकडे पूर्ण आपली फॅमिली जय मल्हार गोविंदा पथक आता थांबलेला आहे.
एक छोटासा ब्रेक आणि ब्रेक मध्ये ऐकूया सुंदर गोविंदाचं गाणं.
थोड्याच वेळात आता स्पर्धेला सुरुवात होणार आहे आणि जी स्पर्धा होणार आहे ती या मंचावरती होणार आहे. तर खरंच खूप सुंदर अशी तयारी केलेली आहे. पुढे बघूया, डीजे चालू आहे, सो त्याच्यामुळे कॉपीराईट लागण्याचे चान्सेस आहेत. सो बघू आता, चला काय धमाल मस्त येते. एक्सपर्ट गोविंदाची हंडी सजून झालेली आहे आणि खरंच खूप सर्वात मोठी हंडी बघायला भेटली.
आपण थोडंसं ब्रेक घेऊया, गाणं ऐकूया आणि त्यानंतर आता प्रत्युषा सर्वांना दाखविले की या मंचावरती उद्घाटन सोहळा देखील संपन्न होईल आणि त्यानंतर तो आपण गणपती देऊ यासाठी सर्वजण प्रतीक्षेमध्ये आहे.
तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी हंडी सजवलेली आहे आणि थोड्याच वेळात आता एक्सपर्ट गोविंदाच्या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तर सर्व जय मल्हार गोविंदा होते, आपला पूर्ण ग्रुप, आपली फॅमिली इकडे थांबलेली आहे आणि याच रंगमंचावरती आता थोड्याच वेळात स्पर्धा चालू होणार आहे.
काळजीपूर्वक खेळा, चांगलं खेळा, खूप मजा.
सो चला काय धमाल येते, काय मजा येते बघू आपण. तिला नमस्कार करून आता सरावाला आम्ही सुरुवात करतो. म्हणजे सराव म्हणजे असं नाही, फक्त प्रिपरेशन करून घेतोय. तर सर्व आता आपला जय मल्हार गोविंदा पथक सज्ज झालेला आहे आपला एक्सपर्ट गोविंदा गाजवण्यासाठी. तर बघूया आता पुढे काय धमाल आहे, काय मजा आहे, काय धमाल आहे. सो चला, सर्वजण आता तयारीला लागले आहेत एक्सपर्ट गोविंदाच्या. तो सर्वजण आता शिड्या वगैरे आपला स्वतः स्वतःचा आपला रोल काय असणार आहे ते सर्व बघून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण एक्सपर्ट गोविंदाच्या मैदानावर रंगमंचावर जाणार आहे. चला भेटत राहू. चालू झालेले आहे आणि कॉम्पिटिशन अजून आपला वेळ आहे आपल्याला.
Govinda 2024 में आप सभी का स्वागत है.
तर आता तुम्हाला दोन पथक दिसत असतील, दोन पथकांमध्ये आता कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे आणि इकडे आपला स्टेज सजलेला आहे.
बहुत ही दिलचस्प और रोचक मुकाबला आप देख रहे हैं. जय महाराष्ट्र गोविंदा पथक बनाम साई आशीर्वाद गोविंदा पथक, दोनों साक्षर टीमें
तर बघूया आता या कॉम्पिटिशनवरनं तुम्हाला कळेलच की थर कसे रचले जातात ते.
योजना के अनुसार 2 1 आपका समय पर शुरू होता हुआ.
टायमिंग चालू झालेलं आहे आणि दोन थरांनी सुंदर असे थर रचायला सुरुवात केलेला आहे.
अपना टावर बनाने के लिए आप बिल्कुल तैयार है.
पहिला थर, दुसरा थर, तिसरा, चौथा थर उभा राहिलेला आहे.
दोनों का आवाज आप सुन रहे हैं.
सुंदर अशी 7 थराची सलामी, सुंदर अशा 7 थराचे कडक 7 थर लावून
एक्साइटमेंट है, बहुत अच्छा खेल है. दोनों हाथ तारा बना ले.
सुंदर अशी सलामी दिलेली आहे.
साई आशीर्वाद गोविंदा पथक और जय महाराष्ट्र गोविंदा पथक के बीच एक बहुत अच्छा बैठक.
आणि दुसऱ्या पथकाला थोडा वेळ झालेला आहे. जेमतेम 25 सेकंदामध्ये कडक असे सुंदर थर लावलेले आहे त्या लोकांनी खरंच. तर एक्सपर्ट गोविंदाचा हा टायमिंगचा खेळ हा असा असतो हे तुम्हाला दाखवायचं होतं. आणि प्रमुख पाहुण्यांची देखील इथे उपस्थित झालेली आहे. तर खरंच खूप मजा येणार, खूप धमाल. आणि पावसाने चिखल बघा किती केलाय, त्याच्यावरून तुम्हाला कळू शकतं. सो चला आता आपल्या पण लवकरच नंबर येणार आहे, तो करू धमाल मस्त अशीच.
मनीष, आपण इथे स्क्रीनवरती पहा काय नजारा दिसतोय, अद्भुत असं दृश्य. आणि आपल्या सर्वांच्या कार्यसम्राट आमदार गीताताई जैन यांच्या कल्पक आणि कुशल नेतृत्वाखाली ही स्पर्धा या ठिकाणी रंगते.
आणि सर्वात महत्त्वाचं या रुद्र फाउंडेशनचं काम देखील तितकंच चांगलं आहे. ज्या रुद्र फाउंडेशन नेहमीच सन्माननीय आमदार गीता भरत जैन यांच्या सोबतीनं समाजकार्य म्हणा किंवा विकासाची कामं म्हणा ज्यामध्ये योगदान दिलंय, त्याबद्दल रुद्र फाउंडेशन देखील मनपूर्वक आभार.
आणि आता पाहू शकता त्यावेळेला बॉटम टू टॉप आणि टॉप टू बॉटम हा प्रवास. ओ हो हो,
सांभाळायचं, सांभाळायचं, सांभाळायचं,
कोणत्याही संघाला मेडिकल लागेल तर त्यांचे प्रशिक्षक किंवा संघ मालक.
सांभाळून सांभाळून घ्या, सांभाळून घ्या, सांभाळून घ्या.
त्या ठिकाणी कहते हैं जय मल्हार गोविंद पथक गोरेगाव. दोन्ही गोविंदा पथक सज्ज आहेत. आउटडोर सर्व
दोन्ही गोविंदा पथकाने लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला अटेम्प्ट लावताना पहिला तुमचा बेसचा थर उभा असेल, त्याच्यानंतर त्याच्यावरचा पहिला थर उभा असेल, त्याची पॅकिंग उभी असेल. वरती चढणारे सर्व गोविंदा हे शिडीवरती उभे असतील. बजरच्या अगोदर एकही गोविंदा स्कॉटिंग देणार नाही. जसे वर चढाल त्याचप्रमाणे तुम्हाला खाली उतरायचे आहे. उतरताना गस्ती मारणार नाहीत. तुमचा सहावा गोविंदा.
अत्यंत महत्वाचं म्हणजे मैदानावरती आपण पाहू शकता गणपतीचा गोविंदा पथक मुलुंड आणि जय मल्हार गोविंदा पथक या दोन गोविंदा पथकामध्ये हे बॅटल रंगते.
तर त्या ठिकाणी आपण स्वागत करतोय सन्माननीय गीता भरत जैन यांचं. रुद्र फाउंडेशन सर्व मेंबर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. रुद्र फाउंडेशन ज्यांनी खरं तर ही मेहनत घेतली आणि हा पहिला प्रयत्न त्या ठिकाणी पाहायला माहिती होते. तर नक्कीच आपण TCB live वर या सर्व गोष्टी पाहतोय, सर्व घडामोडी पाहतोय.
आणि दोन्ही पथक आता सज्ज झालेलं आहे मित्रांनो. एक आपलं जय मल्हार गोविंदा पथक आणि मुलुंडचं पथक आहे.
5, 4, 3, 2, 1.
सुरुवात झालेली आहे. अजून टायमिंग सुरू आहे.
सन्माननीय गीता भरत जैन यांचा विशेष सन्मान. सर्व रुद्र फाउंडेशनचे मेंबर अजयजी ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत. अजयजी ठाकूर आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. हरिजी सोंडाकर आपण देखील उपस्थित राहायचं मी नम्र निवेदन करू इच्छितो. सर्व रुद्र फाउंडेशनचे मेंबर तसेच सर्व महिला भगिनी यांच्या शुभ स्वागत होते. चला हरिजी सोंडाकर आपण यायचंय. अजयजी ठाकूर चला आपण या. सन्माननीय अजयजी ठाकूर आपण यायचंय प्लीज. आपण मॅडमचं लगेचच आपण स्वागत करतो या.
पथक attempt successful with 0 penalty. गवडीचा राजा गोविंदा पथक attempt successful with 0 penalty.
दोन्ही बाजूला आले 0-0. कोण होईल याचा आता करा हिरो.
तर ही अटीतटीची लढत आहे, बरोबर की नाही? चांगला परफॉर्मन्स दिलाय, कडक परफॉर्मन्स दिलाय. एकदा दोन्ही पथकांनी, दोन्ही गोविंद स्वतःसाठी टाळ्या करा, स्वतःसाठी टाळ्या करा.
चला जय मल्हार खारेगाव गोविंदा पथक या. जय मल्हार खारेगाव गोविंदा पथक यायचं लगेच.
मनीष रिझल्ट देखील महत्वाचा आहे. दोघांनी चुका केलेल्या नाहीयेत, मग आता वेळ महत्वाची आहे, खेळ आणि वेळ महत्वाचा आहे. आणि आता रिझल्ट येतो आहे. जय मल्हार, तुम्ही वेळ घेतलेला आहे 20 आलो, तुमचे सेकंद आहेत 20.09. आणि गौरीचा राजा, तुमचं टायमिंग आहे, कोणाला बघतो कोण जिंकलं? आणि गौरीचा राजा तुमचं टायमिंग आहे 18.29. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
स्पर्धा संपलेली आहे मित्रांनो. 2 सेकंदाचा महत्व महेशचा दोन आज तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालं असेल 2 सेकंद किती महत्वाचे आहेत. पण मुलांनी जे गट्स लावले आहेत, हा ह्यांना भेटून घ्या आधी. ह्या आपली जयमल्हारची फॅमिली आहे, यांना भेटून घ्या आधी.
2 सेकंदांनी कमी पडलो.
2 सेकंद मित्रांनो, 2 सेकंद किती महत्वाचे असतात आज त्याचं महत्व आपल्याला कळालेलं आहे. तर आम्ही काय हरलेलो नाही, ही ट्रॉफी आम्हाला भेटलेली आहे. काहीतरी आम्ही घेऊन चाललोय, आमचं आठवण घेऊन चाललेलो आहे. तो 2 सेकंद तुम्हाला सांगायचं राहतं, 2 सेकंद किती महत्वाचे असतात आज पूर्ण आपल्या पथकाला कळालं, पूर्ण गोविंद पथकांना कळालं असेल. पण गोरेगावचा जयमल्हार गोविंदा पथक Xpert Govinda खेळेपर्यंत इथपर्यंत पोहोचला, ते आमच्यासाठी खूप आहे. तर खूप मजा आली, खूप धमाल गेली, एक नवीन अनुभव घ्यायला भेटला. 27 तारखेला गोरेगावचा राजा आम्ही पुन्हा येतो जयमल्हार गोविंदा पथक 8 थराचा थरार घेऊन. तर नक्कीच धमाल करू, एन्जॉय करू, मजा करू आणि गोकुलाष्टमीला पुन्हा कडक 7 थर लावून आणि 27 तारखेला गोकुलाष्टमीच्या दिवशी कडक 8 थर लावून ठाणे नगरीमध्ये गोरेगावचं नाव पुन्हा आम्ही रोशन करू. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. तो चलो बाय. भाऊ राहिला, भाऊ राहिला,
भाऊ राहिलेला, भाऊ राहिलेला.
भाऊ राहिला, भाऊ राहिला, भाऊ राहिला, भाऊ राहिला, भाऊ राहिला. हाय कर, हाय.